माजी मुख्यमंत्र्यांच्या प्रचारामध्ये हेलिकॉप्टरमधून म्हणजे बॅगा तपासल्या जात आहेत. सत्ताधाऱ्यांच्या नेत्यांच्या गाड्या किंवा त्यांच्या बॅगा तपासल्या जात नाहीत, पण सत्ताधाऱ्यांना वेगळा न्याय आहे. निवडणूक आयोग असेल, अर्थात आपलं इलेक्शन कमिशन किंवा संबंधित अधिकारी असतील, मग ते सगळ्या डिपार्टमेंटचे. विधानसभा निवडणूक 2024 ज्या दिवसापासून जाहीर झाली त्यापासून दिवसापासून आश्वासनांची खैरात, भूलतापांना बळी पाडण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना टार्गेट करणे हाच एकमेव सुंदर आणि घाणेरडा धंदा सत्ताधारी मंडळींनी अर्थात प्रशासनाने एकदम सुरू केलेला आहे. आणि या राज्यातल्या, या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की केंद्रीय एजन्सीच्या माध्यमातून या राज्यात, मग तो महाराष्ट्र असेल किंवा इतर राज्य असतील, शुद्ध छळ सुरू आहे. आणि त्या छळाचाच परिपाक म्हणजे महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकाच्या निमित्तानं महाराष्ट्रात जी रणधुमाळी सुरू आहे त्या रणधुमाळीमध्ये विरोधी पक्षालाच फक्त नेत्यांना टार्गेट केलं जातं. मग ते इंडिया आघाडीचे असू द्या, अर्थात महाविकास आघाडी असं गोंडस नाव आहे, इंडिया आघाडी असो किंवा एनडीए असो, एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. अर्थात कुणी सत्ताधारी आहे, अर्थात कुणी विरोधक आहे. आणि या सगळ्या गोंधळामध्ये प्रचाराच्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आता नेते मंडळी, मग ते उद्धव ठाकरे हेलिकॉप्टर मधून फिरतात, अजून राष्ट्रवादीचे वेगळ्या ह्यानी फिरत असतील, काँग्रेसचे वेगळ्या माध्यमातून फिरत असतील, संभाजी ब्रिगेडचे वेगळ्या गाड्यातून फिरत असतील. महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांना सत्तेतून बाजूला करण्यासाठी स्वबळावर किंवा आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रात राजकीय रणधुमाळी सुरू आहे. पण विरोधी पक्षाचे नेते, आता उद्धव ठाकरे हे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री प्रोटोकॉल त्यांना सुद्धा लागू होतो. आता कुणीही सांगा, उद्धव ठाकरेंना समजा पैसे त्या ठिकाणी घेऊन फिरायचे असतील वाटायला त्या त्या जिल्ह्यातील उमेदवारांना, ते काय त्यांच्यासोबत हेलिकॉप्टरमधून पैसे घेऊन जाणार आहेत का? बरं, असं का त्या इलेक्शन कमिशनच्या त्या ऑफिसरला वाटलं की त्यांच्या बॅगमध्ये पैसेच असतील? बरं, बॅग केवढी? एवढीशी. बरं, त्याच्यात काय चेक असतील का? पैशाचे बंडल असतील का? काय असेल? म्हणजे त्याच्यातून काय मिळेल अधिकाऱ्यांना? का डिमांड ड्राफ्ट असेल का सोन्याचे बिस्किट असतील? उद्धव ठाकरेंच्या बॅगमध्ये त्यांची तपासली, त्यांचा पीए सुद्धा होता आणि उद्धव ठाकरेंनी स्वतः व्हिडिओ काढून हे सगळं चित्र पाहिलं. त्यांनी प्रश्न पण विचारले की तुम्ही प्रधानमंत्री महोदयांची बॅग तपासली का, हेलिकॉप्टर किंवा विमान तपासलं का?
तुम्ही होम मिनिस्टर, सेंट्रल गव्हर्नमेंट, त्यांची बॅग तपासली का? मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, उपमुख्यमंत्री 2 महाराष्ट्र राज्य, तपासलं का तुम्ही? मग त्यांना जर तुम्ही तपासत नसाल, शोधत नसाल, खरे 50 खोके कुणाकडे हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावर तुम्ही किती जाहिराती दिल्या. फक्त स्मशानभूमीतल्या साहित्यावर जाहिरात नाहीये, नाहीतर या देशातल्या, अर्थात आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलूया, महाराष्ट्रातला कुठलीही यंत्रणा असू द्या, तुमची टीव्ही असू द्या, पेपर असू द्या, मोबाईल असू द्या, ॲप्लिकेशन असू द्या, मालिका असू द्या, बातम्या असू द्या किंवा चित्रपटगृह असू द्या, FM असू द्या, जिथं जिथं प्रचार प्रसार करता येईल. मग तुम्ही पेपर जर उघडले तर त्याच्यातून हँडबिल असतील. प्रचंड प्रचंड, एक है तो नेक है, ना बटेंगे ना कटेंगे. अरे आमच्या महाराष्ट्रामध्ये बचेंगे तो और भी लढेंगेचा इतिहास असणारे मावळे, सामान्य जनता विकासाची स्वप्न पाहतय, पण महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी काही लोक, नेते, पक्ष आणि सत्ताधारी प्रयत्न करतायत. जे प्रामाणिकपणे महाराष्ट्राशी भांडतायत, लढतायत, त्यांनाच टार्गेट केलं जातं. मी आत्ताच बातमी वाचली, आज पुण्यामध्ये सन्माननीय प्रधानमंत्री महोदय आहेत आणि त्यांचा प्रोटोकॉल दाखवून जोपर्यंत प्रधानमंत्री महोदयांची सभा पालघरमध्ये सुरू होती, त्यांची पुण्यात 4:30 वाजता आहे आणि सोलापूरमध्ये पण आहे, पण त्या दरम्यानच्या काळात जोपर्यंत प्रधानमंत्री महोदयांचं ते हेलिकॉप्टर लँड होत नाही त्या वेळेच्या दरम्यान ज्या सभा आहेत त्या ठिकाणी, म्हणजे एक तर पुण्यात असेल किंवा सोलापूर असेल, तोपर्यंत महाराष्ट्रात इतर हेलिकॉप्टर उडू दिली जाणार नाहीत. आता उद्धव ठाकरे गेले तिकडं लातूरला. मी उद्धव ठाकरेंना विचारायला किंवा त्यांचं समर्थन सांगायला नाही आलेलो, मला सांगायची सिस्टीम. निवडणूक आयोग सुद्धा सत्ताधाऱ्यांची बोली भाषा का वापरते? तिथं उद्धव ठाकरेंना त्यांचं विमान उड्डाण करू दिलं जात नाही, म्हणजे उडू दिलं जात नाही साध्या भाषेमध्ये. आता उद्धव ठाकरे नाही उडले तर ते पुढच्या सभेला जाणार आहेत का? नाही. म्हणजे एका व्यक्तीसाठी इतरांचा खोळंबा. बरं, दुसरी गोष्ट, पुण्यामध्ये मोदी साहेबांची सभा होणार आहे, सगळे रस्ते बंद करून टाकले. पुण्यामध्ये तुम्ही सभा होऊन माननीय प्रधानमंत्री महोदय पुण्यातून वापस जात नाहीत त्यांच्या पुढच्या नियोजित सभेच्या तोपर्यंत कुठंही त्या रस्त्यांना जायचं नाही. म्हणजे एक उद्धव ठाकरेंना अडवलं, दुसरं पुणेकरांना पुण्यामध्ये अडवलं, तिसरं बऱ्याच ठिकाणी निवडणूक आयोगाची विनाकारण वेगळ्या वेगळ्या नियमावलींची त्या ठिकाणी दहशत दाखवली जाते. एक तर अधिकाऱ्यांना स्पष्ट नियम माहीत नाहीत. निवडणुकीचे फॉर्म बाद करते वेळेस काही गोष्टी लक्षात आल्या, फॉर्म भरताना वेगळी माहिती सांगितली आणि त्यांच्यामुळं फॉर्म बाद झाला तर दोष दुसऱ्याला दिला गेला. हा किती शुद्ध खोटेपणा आहे. म्हणजे काही सिस्टीममध्ये काही लोकांना काही लोक वेगळ्या पद्धतीनं सगळी प्रक्रिया चालवतात, लोकांना कळतच नाही. माझा शुद्ध आणि साधा सरळ प्रश्न आहे, विरोधकांकडे सत्ताच नाही, पैसे कुठून आणतील, काय सापडेल विरोधकांकडे? सत्ताधाऱ्यांकडे तरी दाम आला असेल ना, तर ते काम करू शकतील. विरोधकांकडे काय सत्ता नाही ना काय नाही. तरी पण असं गृहीत धरूया, ठाकरेंची म्हणजे हेलिकॉप्टरची किंवा बॅगची सगळ्यांची तपासणी केली त्या अधिकाऱ्यांनी. उद्धव ठाकरेंच्या त्या बॅगमध्ये काय सापडलं असेल? महाराष्ट्रातल्या लोकांच्या महागाईनं होरपळलेल्या भावना उद्धव ठाकरेंच्या त्या बॅगमध्ये सापडलेल्या असतील. उद्धव ठाकरेंच्या बॅगमध्ये बेरोजगार तरुणांच्या व्यथा सापडलेल्या असतील. उद्धव ठाकरेंच्या त्या बॅगमध्ये कदाचित महिलांवर जे अन्याय अत्याचार होत आहेत त्या उद्विग्न जे काही टाहो फोडला जातो महिलांच्या वतीनं, त्या आक्रोश त्या बॅगमध्ये सापडला असेल. काय सापडलं असेल त्या ठाकरेंच्या बॅगमध्ये? शिंदे फडणवीस सरकारच्या माध्यमातून जे काही उद्योग महाराष्ट्रातून पळवले, महाराष्ट्रातल्या तरुणांचे रोजगार पळवून नेले, गुजरातला दिले, त्या महाराष्ट्रातल्या तरुणांची हळहळ त्या ठिकाणी सापडली असेल. एवढंच काय तर मला अजून प्रामुख्यानं सांगावंसं वाटतं, उद्धव ठाकरेंच्या त्या बॅगमध्ये कदाचित शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, सर्वसामान्य माणूस जो मेटाकुटीला आला या सरकारच्या वेगळ्या वेगळ्या धोरणामुळं आणि भोलतापांना फक्त बळी पाडलं जातंय, त्या उद्विग्नतेनं मांडणाऱ्या भावना सापडल्या असतील. आता त्या जरी सापडल्या असतील, नोकऱ्या नाहीत, MPSC पोरांचे प्रश्न, UPSCचे प्रश्न, म्हणजे वाढती गुन्हेगारी, सरकार पुरस्कृत राजाश्रय भ्रष्टाचाराला, इतर सगळ्या गोष्टींना, जातीवाद, इतर भयानक गोष्टी, मग कधी बटेंगे कधी कटेंगे. अहो आम्ही पहिलेच सगळे एकत्र आहे, तुम्ही वेगळं काय सांगताय? ह्या सगळ्या भावना त्या बॅगमध्ये सापडल्या असतील आणि त्याच्यावर उत्तर मात्र सत्ताधाऱ्यांकडे नसेल, म्हणून सगळे गप्प आहेत. सांगतात काय, प्रोटोकॉल आहे, असेल तर सापडेल, नसेल तर नाही सापडणार. हो, पण कुणाला तपासलं पाहिजे?
तुम्ही मोठ्या मोठ्या शहरांमध्ये फिरा, अहो ज्यांच्याकडे पैसे आहेत ना 100% शोधलं पाहिजे. तुम्हाला आठवतंय का खेड शिवापूरला सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांच्या नातेवाईकाच्या गाडीमध्ये 3-4 जण होते, त्यातला एक जण कोण होता, माल कोणाकडे सापडला हे लक्षात घ्या. गुवाहाटीला हे 40 आमदार शिंदे साहेबांसोबत गेले होते ना, ज्या मुस्लिम कार्यकर्त्यांना शहाजी बापूंच्या फोन केला होता, बापू कुठे काय करताय, मग त्यांनी जे डायलॉग हाणला होता, काय झाडी काय डोंगर, तो पोरगा होता या पैशाच्या गाडीमध्ये. विचारा बरं राजगड पोलीस स्टेशनच्या पोलिसांना की त्या गुन्ह्याचं काय झालं, पैसे शासन जमा झाले, त्याचे आरोपी कोण सापडले, गुन्हा काय झाला आणि अटक किती जणांना झाली. साहेब काही होत नाही आणि ते जगासमोर येत नाही. हा मुद्दा कुणी लक्षात घेणार आहे की नाही? अजून एक सगळ्यात महत्वाचं, कमीत कमी 200-500 कोटी रुपये कमीत कमी माझ्या मते महाराष्ट्रात सापडले आणि प्रामुख्यानं ते सगळे सत्ताधारी नेत्यांच्या गाड्यांचे स्टिकर असलेले सुद्धा आहे. काल परवा कात्रजच्या घाटामध्ये सुद्धा मला एका गाडीमध्ये ट्रॅफिक जाम होती आणि अडकलेल्या कार्यकर्त्याने सांगितलं की फार जाम झालंय कात्रज घाटामध्ये. म्हणलं असेल काय, परत त्यांनी सांगितलं की एका गाडीला बरोबर त्या टनेलमध्ये ट्रॅप केलं पोलिसांनी. कुठं बातमी आली, कुठं चर्चा झाल्या, काही नाही. पण शोधलं कुणाकडे जातंय आणि सापडतंय माल कुणाकडं याचा पण विचार होणं गरजेचं आहे, करणं गरजेचं आहे. माझा मुद्दा हा आहे. तुम्हाला हळहळ महाराष्ट्राची लोकांची समजून घ्यायची आणि त्याच्यावर मार्ग काढायचा आहे का फक्त तुम्हाला बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, सत्तेतून पैसा कमवायचा आणि प्रतिष्ठेतून तुम्हाला मोठं व्हायचंय, महाराष्ट्राचं काय झालं तरी याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. सोडाचं राजकारण महाराष्ट्रात होतंय, ते कोण करतंय यांच्या भानगडीत पडूच नका. महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकांच्या डोळ्यासमोर चित्र आहे, कोण छळतंय महाराष्ट्राला ते फक्त ओळखून घ्या आणि तुम्हाला जे काही योग्य करायचं असेल ते करा. पण हे सगळं घडतंय महाराष्ट्रात, छळलं जातंय महाराष्ट्रातल्या नेत्याला. आणि सत्ताधारी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी जे शब्द बोललेले आहेत मागं वर्ष दीड वर्षापूर्वी बिहारमधून की प्रत्येक राज्यातले प्रादेशिक पक्ष संपले पाहिजेत, त्याचं हे सगळं गणित सुरू आहे. ज्यांनी ज्यांनी कष्टाने पक्ष उभा केले असतील सगळे सत्ताधाऱ्यांसोबत असणारे सुद्धा आणि विरोधकांसोबतचे प्रादेशिक पक्ष, हे सत्ताधारी राष्ट्रीय पक्ष सगळ्यांना संपवणार आहे, याची फक्त नोंद घ्या. मला एवढंच सांगायचं आहे. निवडणुकीचा धुरळा भयानक पद्धतीनं सुरू आहे.
स्वार्थी, मतलबी किंवा भ्रष्टाचारी वारे पैशाच्या वादळामध्ये वाहत आहेत. फक्त लोकांनी जागृत राहणं गरजेचं आहे. धन्यवाद. पण 20 तारखेला तुम्हाला जे योग्य वाटतंय त्याच व्यक्तीला मतदान करा, पण मतदान 100% सगळ्यांनी करा. धन्यवाद. कारण मतदान जर नाही केलं आणि मतदानाच्या बाबतीमध्ये भूमिका जर योग्य वेळी नाही घेतली, महाराष्ट्राचं काही चांगलं होणार नाही. मला काही गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्यात म्हणून मी सांगतोय. मित्रांनो, माझा एक मित्र आहे आणि ही गोष्ट आहे जी मला तुमच्या समोर मांडायची, जी खरी घडलेली आहे. याच सगळ्या सध्याच्या वादविवादातून मला अचानक क्लिक झालं की या गोष्टीमध्ये किंवा मी सांगतोय त्या घटनेमध्ये खरंच दम आहे. मित्रांनो, माझा एक मित्र आहे, मी त्याच्या घरी नेहमी जात असतो आणि फार चांगलं कुटुंब आहे. त्याचे आईवडील असतील किंवा त्याच्या घरातली मंडळी, त्याची पत्नी असेल, सुशिक्षित आहेत आणि समजदार सुद्धा आहेत. आणि माझा मित्र म्हणून मला त्यांचा खरंच अभिमान सुद्धा आहे. त्यांच्या शेजारी एक कुटुंब आहे, म्हणजे उच्च शिक्षित आहे, चांगल्या पदावर शासकीय सेवेमध्ये होते, दोघंही नवरा बायको रिटायर झाले, वयस्कर आहेत, आयुष्यभर शासकीय सेवेत घालवलं. मला वाटलं फक्त शासकीय सेवेतच घालवलं असेल, नाही, ती संघाची म्हणजे त्या हापचड्डी जी शाखेमध्ये वगैरे जात होते, ते आता आता नंतरच्या काळात समजलं. विचारांचा थोडा म्हणजे विभागणी किंवा विपर्यास असल्यामुळं जास्त काय त्यांच्या इतर गोष्टीशी म्हणजे चर्चाच केली नाही, परंतु गृहस्थ एकदम चांगले आहेत. त्यांची दोन मुलं आहेत, एक इथं पुण्यातच असतो आणि एक परदेशात आहे. मुलगी एक आहे, परंतु तिचं लग्न झालेलं आहे. ती लोणावळ्याच्या जवळ त्यांचा म्हणजे तिथं दिलेलं आहे, ती तिथं राहते. मी नेहमी गेलो की ते काका काहीतरी वाचन वगैरे करत असतात, वाचनाची सवय आहे. रिटायर व्यक्ती असल्यामुळं बऱ्यापैकी त्यांच्याकडे वेळ भरपूर आहे. ते सरकारी सेवेमध्ये सुपर क्लास 1 पदावरून निवृत्त झालेली व्यक्ती आहे. त्याच्यामुळं त्यांना शासकीय प्रशासकीय प्रचंड नॉलेज आहे, त्यांना काम कसं करून घ्यायचं आणि कुणाशी कसं बोलायचं, पण ते एका विशिष्ट विचारधारेमध्ये त्या ठिकाणी गुरफटलेली व्यक्ती आहे.
त्यांची जी पत्नी आहे आणि त्यांची जी दोन्ही मुलं आहेत, एक परदेशात आहे, तो कधीतरी येतो, फारसं यांना विचारत नाही. इथं जो मुलगा आहे तो अक्षरशः चित्रविचित्र पद्धतीनं वागतो, म्हणजे त्याच्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालाय इथपर्यंत त्याची मानसिकता झालेली आहे. आणि त्याच्या बहिणीचे सुद्धा मिस्टर वडील ज्या विचारधारेशी कनेक्टेड होते त्याच कुटुंबातला त्यांचा जावई असल्यामुळं त्यांच्या जावयाचे वडील आणि ही व्यक्ती त्यांच्या त्या संघटनेशी किंवा त्या आयडिओलॉजीशी कनेक्टेड असल्यामुळे यांचा विवाह झाला होता आणि जातीचा तर त्यांचा एकच असल्यामुळं त्यांचं ते जुळवून घेतलं होतं. आता बरेच खटके उडत आहेत. मी या काकांना परवा विचारलं, काय करतोय तुमचा प्रथमेश किंवा काय त्याचं काय चाललंय सध्या? डोक्यावर परिणाम झाल्यासारखं करतो म्हणतात. आणि नॉर्मल बसलेले ते आजोबा अत्यंत उठून असं इतक्या विचित्र भाषेत बोलत होते, जसं काय थोड्या वेळाने जग बुडणार आहे. मी म्हणलं, काय झालं बाबा, इतकं का तुम्ही चिडताय? म्हणे मी त्याला किती सांगतोय त्याला काही कळत नाही. ठीक आहे, तो आता पक्षाचं काम करतोय किंवा तो तिकडे कुठं शाखेत वगैरे जात होता. मी म्हणलं ठीक आहे, चांगली गोष्ट असेल, तुम्हाला ती आवडते. म्हणलं आता शेवटी तुम्ही जाणार कुठं, तुम्ही तुमच्याच म्हणजे वळणाचं पाणी वळचणीला तुमच्याच जाणार आहे. एकतर म्हणला माझ्या पेन्शनवर तो खातो, कामधंदा काहीच करत नाही. मागच्या 2014 पासून डोक्यावर परिणाम झाल्यासारखं अगोदर वाटत होतं. मी म्हणजे आणि माझे वैचारिक कधी कधी चर्चा होत असते, मतभेद आमचे होतात, पण एक बाप म्हणून ज्या उद्विग्नेमधून ते सांगत होते, नवरा बायको बसलेले होते, आई मात्र मुलाचं समर्थन करत होती आणि बाप एकदम चिडचिड चिडचिड करत होता. मी म्हणलं अरे इतकं उद्विग्न होण्याची काही गरज नाही. ते म्हणले नाही, असं नाही करून चालणार, हा आमचा प्रथमेश ऐकायला तयार नाही. 2014ला म्हणलं राजकारण जे काय होतं त्याला काहीतरी प्रांत कसला तरी म्हणजे पद दिलं, तो प्रचारक म्हणून काम करू लागला, त्याला काहीतरी जबाबदारी मिळणार होती, परंतु अचानक त्याला जबाबदारी मिळाली नाही. म्हणले आपण आपलं राष्ट्रप्रथम आहे, देशसेवेसाठी आपण वाहून घ्यायचं. त्याला भारताच्या 2-4 ठिकाणी त्याला दुसऱ्यांच्या प्रचारासाठी पाठवलं.
तो एकटाच बाहेर असल्यामुळं तिकडं त्याला काही व्यसनं वगैरे लागली. वैचारिक तो चांगला आहे, परंतु बाकीची गोष्ट. म्हणलं काय झालं, काय म्हणजे असं काय? आता संन्यासी होण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. मी म्हणलं अरे बापरे, इतका चमत्कार. त्याचं वय बरं, लग्न नसलं झाल्यामुळं किंवा काय नाही, 38-39 वयाच्या दरम्यान आहे. मी म्हणलं तुम्ही काहीतरी हालचाल केली पाहिजे. ते म्हणले याचा तर मला राग येतोय. म्हणलं आता मिळेल ना तुम्हाला काहीतरी, तुमची सत्ता आहे, तुमचं इतर सगळं कनेक्शन आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सगळं हे होतं, तर मग तुम्हाला अशी कुठली गोष्ट आहे की अरे बापरे तुम्हाला हे सगळं असं म्हणजे चमत्कार वाटेल किंवा तुम्हाला असं काही मिळेल? ते म्हणले असंच काही नाही, पण त्याला काहीच मिळालं नाही म्हणून तो उद्विग्न अवस्थेत आहे. मी म्हणलं काहीच अडचण नाही, तुम्ही थोडं अजून लक्ष द्या त्याच्याकडं, जर कदाचित लक्ष दिलं तर तो सुधारण्यासाठी तरी प्रयत्न करेल. ते तरी पण ऐकना झाले. आई म्हणली तो जो देश सेवेसाठी करतोय ते महत्वाचं आहे. मी म्हणलं आत्ता सध्या कुठे आहे? त्याने सांगितलं आता गेली 3-4 दिवस झालं मी त्यांना विचारलं प्रथमेश आता कुठे आहे, काय करतोय? 3-4 दिवस झालं म्हणले वरच्या रूममध्ये बसलाय, वेड्यासारखं करतोय, म्हणजे असा तापट स्वभाव आहे. म्हणलं तुमच्या तसाच त्याचाच असेल, साहजिक आहे. मग त्यांनी त्यांच्या मुलीला फोन केला. जावई सासऱ्याला प्रचंड काही काही बोलत होता, तुमची मुलगी अशी तशी, बिचारी ती चांगली आहे स्वभावाने, सगळं चांगलं आहे, वैचारिक थोडे काही त्यांचे मतभेद आहेत. आणि त्या मुलीला आणायला जायचं होतं आत्ता दिवाळीला, तो प्रथमेश गेला नाही. आणि मग तो 2-4 दिवस आई म्हणलं आता तर निवडणुका सुरू आहेत, त्यांनी तर उलट आता तुमच्या जो कोणी उमेदवार आहे किंवा त्याच्यावर काही जबाबदारी असेल प्रचार केला पाहिजे. ते म्हणले ते म्हणजे चुलीत जाऊ द्या सगळं, ज्यांच्यासाठी आम्ही तन मन धनानी त्या ठिकाणी मदत केली ते आज मुलाला तर जबाबदारी द्यायलाच तयार नाहीत, पण मुलगा वेडा झाला म्हणे, इतकी वाईट परिस्थिती. म्हणलं कसं काय तन मन धनाने? ते म्हणले मी ज्यावेळेस रिटायर झालो त्यावेळेस मला जे काही मिळाले म्हणजे काय 1-1.5 कोटी रुपये असतील, कारण सुपर क्लास 1 अधिकारी त्यांचे पैसे भरपूर साठलेले असतील. त्यांनी 75 लाख रुपये त्यांच्या त्या वैचारिक संघटनेला दिले. कुणाला दिले तुम्हाला माहीतच असेल किंवा कळलं असेल.
मी माझी प्रॉपर्टी पण दान करणार होतो, कारण हा पण मुलगा परदेशातच जाणार होता. मग आम्ही इथं कशाला राहू, आम्ही पण तिकडं जाणार होतो. आणि आज म्हणजे ही जी इमारत आहे मी आमच्या त्या संघाला देणार होतो. मी म्हणलं मग काय अडचण आहे, तुमची प्रॉपर्टी तुमचं सगळं आहे, काय अडचण आहे? तर त्यांनी सांगितलं त्यांच्या नात्यातल्या किंवा त्यांच्या जे अधिकारी त्यांचा एक ग्रुप आहे किंवा असे त्यांचे बरेच लोक आहेत ज्यांनी त्याग स्वरूपात त्यांचं सर्वस्व त्यांनी त्यांच्या त्या म्हणजे संघटनेला दिलं. बऱ्याच जणांना काहींना मुलं बाळं नव्हती किंवा काहींची विचारत नाहीत, उच्च शिक्षणासाठी परदेशात गेले आणि तिकडेच बोंबलत बसले. बाप मेला तरी किंवा आई गेली तरी त्यांना त्याचं काही देणं घेणं नाही. मला थोडा म्हणजे आश्चर्य वाटलं. मी म्हणलं इतकं भयानक परिस्थिती झाली म्हणजे नक्कीच काहीतरी मोठं घडलेलं असावं. प्रथमेश म्हणजे आम्ही मित्राच्या घरी गेलो वगैरे वगैरे, त्याच्याशी गप्पा मारल्या. ते पोरग खाली आलं होतं. तुम्हाला खोटं वाटेल, मला त्याचा ते फोटो काढायचा होता किंवा व्हिडिओ. इतक्या वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये आहे. आता तुम्हाला माहिती आहे, तो कुणी जरी असला तरी आपण चर्चा करतोच. मी सहज त्याला विचारण्यासाठी त्याला का रे म्हणलं प्रथमेश काय सध्या तू दिसत नाही, सध्या कुठे आहे प्रचारक म्हणून किंवा कुठे गेलाय तू, काय काय चाललंय सध्या तुझं? नाव काढू नका म्हणलं परत. म्हणलं का? त्याच्या मनासारखा तो उमेदवार तिथला कोणता आहे ज्याच्यासाठी तो तिथं जास्त पळाला, फक्त तो पडला, बाकीचं बऱ्यापैकी त्यांची लोक तिकडे निवडून आली होती. त्याचा राग ह्याला आला. म्हणलं का रे तुला मग तो तिकडला आहे, तो आता झाला विषय, तो परत त्याला म्हणजे तो जर मातब्बर नेता असेल तर त्याला घेतील राज्यसभेवर किंवा विधान परिषदेवर, तू कशाला टेन्शन घेतोय? नाही म्हणला, तोच माझा एक आशेचा किरण होता, तो जर निवडून आला असता तर त्याने माझं कुठंतरी ओळखीनं माझं काम केलं असतं, त्याचंही नाही माझंही नाही. मी म्हणलं अरे तुमची एवढी मोठी विचारधारा आहे मित्र, अरे तुला देशावर तुमची सत्ता आहे, राज्यात तुम्ही जे काही 2.5 वर्षात आत्ता केलंय, जे काही योजना तुझ्या तर सोशल मीडियावर तू तर आगच ओकत असतो. किती आहेत म्हणलं फेसबुकला अकाउंट? 42 अकाउंट आहेत त्याचे फेक, आणि फक्त कमेंट करत बसत असतो आणि ह्याला त्याला ट्रोल करत बसत असतो. मस्त पॅकेज त्याला मिळतं आणि तो काम करायचा. पण गेल्या 4-5 महिन्यापासून कुत्रं पण त्याला विचारलं, म्हणलं का रे अशी परिस्थिती झाली? तो सांगत होता, म्हणला नवीन जे आता आलेत म्हणजे पक्षांतर करणारे किंवा इतर लोक, ह्या सगळ्यांनी ताबा मारून टाकलाय, आम्हाला काहीच मिळत नाही, आम्ही फक्त नावाला म्हणजे प्रचारक किंवा आणि देशभिमान देशाभिमान किंवा राष्ट्रभक्ती किंवा असले काही मोठे मोठे गप्पा सांग आमचेच आम्हाला फसवतात. म्हणला आम्ही इतर जे आहेत त्यांना तर काय सांगायचं. मी म्हणलं म्हणजे इतर म्हणजे काय, जरा विस्कटून सांग. तुम्ही जे शब्द वापरता ना म्हणला बहुजन किंवा मराठा, ह्या लोकांनी तर आमच्याकडे आहे ना, म्हणजे त्यांची अवस्था तर फार वाईट आहे. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपये. म्हणलं हे काय तुम्हाला नाही, सगळ्यांना शाप आहे, सगळ्या पक्षांमध्ये तेच चालतं. म्हणलं आमच्यात आमच्या लोकांना किंमत असते, पण आमच्यातल्या लोकांमधला दम संपला किंवा त्याची क्वालिटी म्हणजे त्याचा वापर झाला, सोडून देतात, दुसरं बघतात. माझ्यासारखे 56 प्रथमेश त्यांच्याकडे आहेत, मला विचारायलाच तयार नाही. मी अक्षरशः डोक्याला हात लावून घेतला. म्हणलं मित्रा, तू माझं तर तुला माहिती आहे, तुम्हाला मी ओपन नेहमी आम्ही बोलत असतो. याचा अर्थ आपले वैचारिक मतभेद असतील, परंतु वैयक्तिक वाद असायचा काही संबंध नाही, काही प्रश्नच येत नाही. मला ह्या सगळ्या गोष्टीतून फक्त एक गोष्ट सांगायची आहे आणि तो प्रथमे त्या पोराची वाक्य आहे की माझ्यासारखे म्हणला पुण्यात शेकडो नाही हजारो पोरं असे वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये आहेत, ज्यांची उमेदीची वेळ ही फक्त प्रचारक म्हणून खपली आणि पदावर दुसरेच बसले. आम्ही फक्त आनंद आपला आलाय म्हणून मिळवायचा, काम घेऊन गेलं तर तो जो आपला निवडून आलेला आहे बघत सुद्धा नाही तोंडाकडं. आणि तोपर्यंत पुढच्या पंचवार्षिकला पक्ष बदल झालेला असतो किंवा तिकीट कट केलेला असतो, दुसराच येतो, परत 5 वर्ष बघायचं, तिसरी म्हणजे 15 वर्ष झाले म्हणलं हेच भोगतोय. असे पश्चिम महाराष्ट्रात किती असतील, महाराष्ट्रात हजारोनी निघतील, जे आता डोक्यावर परिणाम झाल्यासारखे हे करतात, फॅमिली डिस्टर्ब आहेत, खूप काय झालंय देशात. महाराष्ट्र तरी बरं आहे म्हणलं याच्यात, इतर राज्याची परिस्थिती तर इतकी भयानक आहे, इतकी भयानक आहे, आम्हाला भविष्यात दारात उभं करतील का नाही अशी परिस्थिती. मित्रांनो, हे सगळं ऐकून मी एकदम निशब्द राहिलो आणि मला सकाळपासून वाटत होतं की मला या विषयावर बोलायचं आहे. विचारांची ताकद ही आपल्या नेतृत्वापासून आपल्यापर्यंत प्रामाणिक असावी. विचार जर प्रामाणिक नसेल आणि जर एकदा तुम्ही भरकटले तर तुमचं काहीही होऊ शकत नाही. आणि आपल्याला अभिमान आहे की आपण या पुरोगामी महाराष्ट्रात राहतो, ज्या महापुरुषांचे विचार सांगतो, ज्या फुले शाहू आंबेडकरांचे, छत्रपती शिवरायांचे, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचे विचार सांगतो, हेच खरे बिचारे ते कार्यकर्ते आयुष्यात पुढे जाऊन काहीतरी करतात तरी डोक्यावर त्यांच्या परिणाम तरी होत नाही. या बाकीच्यांचं काय फार अवघड आहे. वेळी जागे व्हा आणि चांगले विचार स्वीकारा. आवडली गोष्ट तर इतरांना पाठवा. धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.